RAJ EDUCATION YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पालकांच्या मनात अनेक विचार, अनेक प्रश्न, दहावी बारावीनंतर पुढे काय? प्रत्येक विद्यार्थी या विवंचनेत असते की बेरोजगारीवर कशी मात करता येईल, त्यासाठी कुठले एज्युकेशन घेता येईल. तर कौशल्य शिक्षण घेऊन बेरोजगारीवर मात करता येऊ शकते. I T आयच्या ऑनलाईन ॲ ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी admission dot D B T dot G O V dot in या संकेतस्थळाचा वापर करावा आणि I T आयच्या प्रवेशासंदर्भातील माहिती मिळवावी किंवा नजीकच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये जाऊन आपल्याला संपूर्ण I T आयच्या प्रवेशासंदर्भात, व्यवसायासंदर्भात माहिती मिळवता येईल. घेऊ कौशल्य शिक्षणाचा ध्यास, करू बेरोजगारीवर मात. ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत I T आयच्या केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी होणाऱ्या मागासवर्गीय उमेदवारांकरता आरक्षण कशा पद्धतीचं असते. तर सर्वात अगोदर अर्ज करतेवेळी उमेदवाराने मागासवर्गीय असल्याचा दावा केला नाही आणि त्यानंतर प्रवेशाच्या वेळेस आवश्यक ती कागदपत्रे सादर करून आरक्षणावर हक्क सांगितलाच असा दावा विचारात घेतला जाणार नाही, याची नोंद मागासवर्गीय उमेदवारांनी घ्यावी. कारण अर्ज भरतानाच, ऑनलाईन अर्ज सादर करताना मागासवर्गीय उमेदवार असल्याचा असल्याची नोंद आपल्याला ऑनलाईन अर्जामध्ये करावी लागेल. तर कशा पद्धतीचे हे आरक्षणाची वर्गवारी असते, आरक्षणाची टक्केवारी असते, कुठल्या कुठल्या प्रवर्गांना किती टक्के आरक्षण असते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर अनुसूचित जाती म्हणजे शेड्यूल्ड कास्ट या प्रवर्गामध्ये येणाऱ्या सर्व जातींना आरक्षणाची टक्केवारी ही तेरा टक्के आहे. म्हणजे समजा I T आयमध्ये वीस, एक तुकडी समजा वीसची असेल, वीस ही संख्या असेल तुकडीची, तर तेव्हा जवळपास तीन जागा ह्या शेड्यूल कास्टसाठी अनुसूचित जातीतील प्रवर्गासाठी असतील. अनुसूचित जमाती एस टी म्हणजे आदिवासी प्रवर्गामध्ये येणारे शेड्यूल ट्राईब याला सात टक्के जागा आहेत. तर मिनिमम एक, जास्तीत जास्त दोन जागा ह्या I T आयच्या एका तुकडीमध्ये राहू शकतील. त्यानंतर विमुक्त जाती अ विजे, त्यानंतर याला तीन टक्के आरक्षणाची टक्केवारी आहे, तर यामध्ये एक जागा मिळू शकते. भटक्या जमाती ब एन टी बी याला अडीच टक्के, दोन पॉईंट पन्नास टक्के आरक्षणाची टक्केवारी आहे.
त्यामध्ये एक जागा मिळू शकते उपलब्ध असल्यास. भटक्या जमाती क एन टी सी याला साडेतीन टक्के आरक्षणाची टक्केवारी आहे, म्हणजे याला एक जागा खात्रीने मिळेल. भटक्या जमाती ड एन टी डी याला दोन टक्के जागा आहे. तर विमुक्त जाती अ, विमुक्त म्हणजे भटक्या जाती जमाती ब M J N T B, N T C, N T D यामधील उमेदवार जे कुठले मेरिट लिस्टमध्ये असतील त्यामधून ही टक्केवारी मिळत असते. त्यानंतर इतर मागासवर्ग अदर बॅकवर्ड क्लास यामध्ये येणाऱ्या सर्व जाती यांना एकोणीस टक्के आरक्षणाची टक्केवारी आहे. तर I T आयच्या तुकडीमध्ये एका तुकडीमध्ये चार जागा ओ बी सीसाठी राहतील. त्यानंतर सामाजिक व शिक्ष शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील घटकांसाठी म्हणजेच स्पेशल इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लास यासाठी दहा टक्के आरक्षणाची टक्केवारी आहे. म्हणजेच एका तुकडीमध्ये दोन जागा ह्या ए सी बी सी सामाजिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील घटकांसाठी ह्या दोन जागा राहतील. खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी दहा टक्के जागा आहेत, तर याला सुद्धा दोन जागा मिळतील. अशी एकूण आरक्षणाची टक्केवारी ही सत्तर टक्के आहे. म्हणजेच चौदा जागा एका तुकडीत समजा वीस संख्या आहे तर चौदा जागा ह्या आरक्षणामधून भरल्या जातील या पद्धतीने. म्हणजेच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, V J, N T B, N T C, N T D, O B C, A C B C आणि खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी म्हणजे ई डब्ल्यू एस ज्याला म्हणतो आपण इकॉनॉमिक वीकर सेक्शन. आणि जनरलसाठी तीस टक्के जागा आहेत, म्हणजे एकूण सहा जागा राहू शकतील. अशा पद्धतीनं हे आरक्षणाची टक्केवारी आहे. यावरील आरक्षणामध्ये प्रवेश प्रक्रियेच्या वेळेस प्रचलित शासन नियमानुसार बदल संभवू शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास याला आपल्या गरजू मित्रांमध्ये शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.